ना ब- ते केंद्राचं आरक्षण रद्द करून टाकले दादा त्यांनी आता ह्या गावात शाळेला पोरं जी आहेत का तरुण पोरं त्यांनाच कळतंय माझ्यासारख्याला विशाल सारख्या पुढऱ्याला कुणालाच कळत नाही ह्याच्यात.
केले केले ते चुकी नाही हो हो होय होय नाही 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 कळत नाही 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 अगदी गोष्ट
मेडिकलचं नाही त्यात.
ज्याची पोरं दहावीला आहे ती बारावीला आहे ती
हा नाही ना ती ईडब्ल्यू एस कॅन्सल
मेडिकलचं बी नाही त्यात.
तुम्ही जबाबदार नेता आहे तुमच्याकडे तालुक्यातली लोक मराठाचा नेता म्हणून बघते ते.
झाल्यामुळं बर- बरोबर
तुम्ही कुठल्या पार्टीचा ह्याच घेणं द्या फक्त आमचं मत आहे की आरक्षणाचा मार्गी लावा अशी आमची विनंती आहे तुम्ही सभा घेण्याला आमचा विरोध नाही.
शंभर टक्के माझ्या माझ्या ताकदीनुसार नाही, सभा नाहीच आम्ही स- हा.
नाही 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 घ्या, घेण्याबद्दल आमच्या प्रश्नाचे उत्तर दिलं ना आम्ही कशाला जातोय पुढं
आमच्या ताकदीनुसार आम्ही त्याच्यात आमचं शंभर टक्के योगदान देणार.
आमची आणि आमची दुसरी एक मागणी आहे, जी अं, गोळीबार झाला अंतरवाली सराटी त्याची यासाठी चौकशी लावा तुमच्या नेत्याला बोला नाहीतर आता अजित पवारला बोला याला बोला.
होय.
बायको वाचवण्यासाठी तुमच्या पार्टीत आलाय
बरोबर आहे.
सांगू सांगू त्यांची जाऊ द्या आमच्या समोर काय ती भाषा
नाही नाही आम्ही हो का ऐका नाही नाही आमची योग्य दादा ऐका दादा, हो का तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचा आम्ही आभार आहे.
नाही बोलले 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 हो बोलले बोलले हा बोल
तुमच्यापर्यंत तुमचा प्रचार करा, आमची काय अडचण नाही, पण आमचं आरक्षण मिळेपर्यंत आमची चळवळ अशी सगळ्या पार्टी विरोधात जाणार.
माझ्या परीने जी योगदान लागतं ते सांगा.
राहणार राहणार.
ठीक आहे ओके.